मित्रांनो, माझं नाव रणजित आहे. त्या दिवशी एकुलता एक आणि खूप जवळच्या मित्राचं लग्न होतं. त्यामुळे मित्रांनी मला आधी सांगितलं होतं की माझ्या लग्नाच्या वेळेस तू आधीच यायचं माझ्या घरी. म्हणून घरात सगळीच मी तयारी केली. मित्राच्या लग्नाला घालण्यासाठी चांगला मी नवीन ड्रेस घेतला होता. मित्र तसा तो गावाकडे होता. आम्ही शहरात दोघं एका रूमवर राहायचो आणि इथे नोकरी करायचो. पण खूप दिवसानंतर त्याचं लग्न होतं आणि त्याच्यासाठी मला त्याच्या गावी जायचं होतं. म्हणून त्याच्या गावाकडे जायला मी निघालो होतो. पण झालं असं, मित्राच्या लग्नासाठी मी गेलो. रात्री त्यांच्या घरात झोपलो होतो. अचानक त्याची एक पाहुणी येऊन माझ्या शेजारी झोपली. मला माहितीच नव्हतं. पण झोपेमध्ये ती नको तेच करू लागली. ती एवढ्या माझ्या जवळ आली होती की मला काही सुचत नव्हतं. हळूहळू मी पण चांगला जागा झालो. मग आमच्यामध्ये काय झालं, मला पण तिला आनंद द्यायला बरं वाटलं. त्या दिवशी मी तिच्यासोबत कशी रात्र घालवली आणि पुढे आमच्यामध्ये काय घडलं ती सगळी कथा मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करू. मित्रांनो, माझं नाव रणजित आहे. प्रत्येकालाच आपला एक जवळचा मित्र असतो. तसाच मला एक जवळचा मित्र होता आणि त्याचं आणि माझं चांगलंच जमत असायचं. त्याचं नाव सूरज होतं. तसा तो गावाकडचा होता, पण माझ्या जॉबवर असताना माझी आणि त्याची ओळख झाली. मी कधी कधी त्याच्या रूमवरती जात असायचो. तो फ्लॅटमध्ये राहायचा आणि इतर दोन तीन मित्र पण होते, पण माझ्याजवळ असणारा तोच एक मित्र. तसे माझे खूप सगळे मित्र होते, पण मधल्या एक दोन वर्षात सूरज आणि मी चांगली आमची मैत्री होती. अगदी प्रत्येक गोष्ट आम्ही एकमेकाला सांगूनच करत असायचो. त्याच्या घरचे पण मला स्वतःचा मुलगा असल्यासारखे बोलायचे. मी पण त्यांना अगदीच माझ्या घरातले असल्यासारखे बोलायचो. कधी कधी मी सूरजला घरीसुद्धा घेऊन यायचो. घरचे त्याला पण जेवण करायचे. पण त्याचं लग्न जमलं होतं. तसं लग्नाचं वय दोघांचं झालं होतं. हां, माझ्यापेक्षा देखणा तर तो दिसत होता, पण शरीर काठीने त्याच्यापेक्षा मी धनधाकट आणि देखणा होतो. मला नेहमीच व्यायामाचं खूप आवड होतं. माझे वडील आणि घरची परिस्थिती तशी एवढी काही चांगली नव्हती, पण आमचं शहरामध्ये राहणं खूप वर्षांपासून होतं. मी माझ्या कुटुंबासोबत इथे राहायचो. तसं माझ्या पण लग्नाची बोलणी घरामध्ये चालू होती, पण मला आत्ताच लग्न करायचं नाही असं मी त्यांना ठणकावून सांगितलं होतं. त्या दिवशी मला चांगलंच आठवतं आहे, सूरजचं लग्न जमलं होतं. त्यांनी मला आधीच महिनाभर सांगितलं होतं.
आणि माझ्या लग्नाच्या वेळेस दोन चार दिवस आधीच तुला यावं लागेल सुट्टी घेऊन, असं त्यांनी मला म्हटलं होतं. मी म्हटलं हो. आमचे घरातले लग्नाच्या दिवशी येणार होते, पण त्यांचं काही नक्की नव्हतं. मला सूरजनं सांगितल्याप्रमाणे मी जाणार होतो. जाण्यासाठी चांगलाच नवीन ड्रेस घेतला होता. तिथे सगळ्यांपेक्षा वेगळा दिसावं म्हणून वेगळं काहीतरी त्याच्या लग्नात. तसं मनातल्या मनात वाटायचं की त्याचे पाहुणे रावळे खूप असतील आणि मी एकटा कुठे. पण नाही, तो मला सारखा फोनवरती फोन करत होता. त्याच्या आदल्या दिवशी मिरवणूक होती. मी दोन तीन दिवस आधीच गेलो होतो. त्याच्या घरच्यांना मी पहिल्यांदा भेटलो होतो. खरंच खूप मन मोकळ्या स्वभावाचे होते. घरी मुली पण खूप आल्या होत्या. त्याच्या जवळच्या पाहुणे असतील. पात्र माझ्याकडे पाहून त्या वेगळ्याच प्रकारे हसायच्या. मी अगदी साधा सरळ होतो, पण माझ्याकडे जर कोणी पाहत असेल तर मी कशाला नाही म्हणेन. मी पण मग त्यांच्याकडे टक लावायचो आणि त्यांना इशारे करत असायचो. पण आमच्यामध्ये काही झालं नव्हतं. त्याच्यातच एक होती, तिचं नाव पल्लवी होती. पल्लवी जरा जास्तच बोलक्या स्वभावाची होती आणि बेधडक, अगदी सरळ पाहून असायची. घरामध्ये काही काम वगैरे असलं की हळूच माझ्याजवळ यायची. तिने माझा चांगलाच पाहुणचार केला होता. जेवणाला पण सगळ्यांसोबत ती बोलवायची. चहा पाणी द्यायला माझ्या रूममध्ये आले की मी मात्र मोबाईल पाहत बसलेलो असायचो. त्यावेळेस हळूच खोड काढायची आणि काय हो पाहुणी, चला ना आम्हाला कुठेतरी बाहेर फिरायला घेऊन. त्यावेळेस मी म्हटलं हो जाऊ की, पण मी पण इथे पाहुणा आहे, मला पण काहीच माहीत नाही. त्यावेळेस ती म्हटली त्याच्यात काय होतंय, जाऊ ना आपण कुठेतरी. सूरजचा एक दुसरा जवळचा भाऊ पण होता, मात्र त्याला आवडायचं नाही मी कुठल्या घरातल्या मुलीला बोललेलं. सूरजची दुसरी एक बहीण होती, तो त्याच्यावरून लहान होती ती, पण ती मला अगदीच आपलेपणाने बोलत असायची. दादा दादा मला म्हणायची. त्यामुळे मला तिला बोलताना काहीच वाटायचं नाही. अगदी मन मोकळ्या स्वभावाची होती ती. त्यावेळेस संध्याकाळची वेळ होती. सगळे आपापल्या रूममध्ये जाऊन झोपायचे, पण रूममध्ये जागा पुरत नव्हती. त्यामुळे हॉल खूप मोठा होता. आता त्याचं पत्र्याचं घर होतं. एका साईडला किचन रूम होती आणि एक छोटीशी खोली होती. त्याच्यातच इतर काही वस्तू वगैरे ठेवलं होतं. पण जी हॉल होती सगळे हॉलमध्येच झोपत असायचे. मी पण हॉलमध्ये झोपलेलो. माझ्याजवळ माझा मित्र सूरज होता. त्याच्या पलीकडे त्यांचे एक पाहुणे आणि माझ्या शेजारी अजून काहीच लोक होते जे घरातील पाहुणे होते. लग्नाचा आदला दिवस असल्यामुळे रात्री खूप उशीर झाला झोपायला आणि झोपलो. पण निम्म्या रातचं मला जाणवलं माझ्या शेजारी कोणीतरी येऊन झोपला आहे आणि माझ्या खूपच जवळ आला आहे. थोडासा मी लाजलो होतो की नक्की हे कोण आहे. त्यावेळेस हळूच मी डोळा उघडला आणि पाहिलं, ही तर ती पाहुणी होती. तिला पाहून सुरुवातीला मी लाजलोच.
पण ती माझ्या खूप जवळ यायची. हळूच तिने तिचा हात माझ्यावर ठेवला होता. मी खूपच लाजलो होतो. अचानक माझ्या चांगल्याच भावना जाग्या झाल्या. मी काय करू आणि तेच मला समजत नव्हतं. पण कदाचित तिला पण तेच पा पाहिजे होतं. मला तर ह्यानेच थोडीशी भीती वाटली की घरातल्यांनी कोणी जर पाहिलं आम्हाला तर घरातले काय म्हणतील. पण नाही काय, ती कुणालाच घाबरत नव्हती. मला वाटलं की तिच्याकडे झोपेतून चुकून झालं असेल, पण नंतर नीट मी लक्ष दिलं तर ते चुकून नव्हतं, तर तिने स्वतःहूनच मला तसं करत होती. मी स्तब्ध होतो. इतकी कशी काय ही धीट असू शकते. पण मी शांत आणि डोळे झाकून अंगावर चादर घेऊन होतो. हळूहळू ती मला समजू लागलं की आता थांबणार नाही ती, कदाचित तिची पण इच्छा तीच आहे म्हणून. माझ्यासाठी हा तर अनुभव पूर्ण नवीन होता. हळूहळू चांगलाच मी रंगात येऊ लागलो होतो. माझ्यापेक्षा तिला जास्त घाई होती की काय, ती तर थांबत नव्हती. मग काय, माझी ह्याच्या आधी कोणती गर्लफ्रेंड नव्हती ना कोणती प्रेयसी होती. मी कधी कोणासोबत असा अनुभव घेतलाच नव्हता. तसा अनुभव ती मला देऊ लागली होती. मग काय, मला पण ते भारी वाटू लागलं. हळूच ती माझ्या कानाजवळ आली आणि म्हटली की चला ना बाहेर जाऊ कुठेतरी. मी घाबरलो आणि म्हटलं कुठं जायचं, मला काय माहीत नाही. ती म्हटली चला. दरवाजा तसा लावला होता. हळूच ती बाहेर गेली. मी इकडे तिकडे पाहिलं, कोणी तर आपल्याला पाहत तर नाही ना. जर कोणी पाहिलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल आणि घरातले माझ्या ओरडतील. आधीच इथलं काही मला माहीत नाही. पण ती गेली आणि मला आता राहत नव्हतं. जणू काही एक वेगळीच ओढी निर्माण झाली होती. त्याच्याशिवाय राहू शकत नव्हतं असंच होतं. ती गेली. घरामध्ये अगदी शांतता होती. सगळेजण रात्री खूप उशिरा झोपल्यामुळे सगळ्यांना खूप कंटाळा आला होता. सगळे गाढ झोपेत होते. कोणाला काही सूद पण नव्हती. मग काय, माझी पण हिंमत झाली. मी पण घरामधून निघालो. मी पाय ओढत गेलो आणि मग काय, ती एका कोपऱ्याला उभी राहिली होती. बाहेर तसं सगळं पटांगणच होतं, पण घराच्या पाठीमागच्या बाजूला गोठा होता आणि गोठा रिकामाच होता. तिकडे थोडासा अंधार होता, मात्र तिकडे अंथरायला वगैरे पोती होती. तिने आधीच सगळं तयारी करून ठेवली होती. मी मात्र आश्चर्यचकित. मला तिला बोलतासुद्धा येत नव्हतं. एवढाच मी थरथर कापत होतो, कारण की हा अनुभव माझ्यासाठी पूर्ण वेगळा होता. तिने जवळ घेतलं आणि म्हटली की आल्यापासून मी तुम्हाला बघते, एवढं कोणी लाजतं का हो? किती लाजताय तुम्ही, मुलींच्या वरचं तुम्हीच लाजता. मी म्हटलं लाजायचं नाही, पण थोडंसं सुरुवातीला भीती वाटतेच. ती म्हटली नका टेन्शन घेऊ, मी आहे ना, बघा तुम्हाला कसला आनंद देते. मग काय, ती मला घेऊन आली.
मी पण खूप आनंदी झालो होतो. हळूहळू आम्ही चालू झालो. कधी ओठात ओठ मिसळले ते समजलं नाही. मग काय, तिथेच ती मला प्रेम करू लागली आणि मला सुख देऊ लागली. मी पण वेडापिसा झालो. खरंच खूपच कमालीची होती ती. तिथेच मी चालू झालो. माझ्यासाठी जणू काही स्वर्गच आला आहे. मित्राच्या लग्नात चांगलाच मी आनंद घेतला. इथपर्यंतच थांबलो नाही. दोन तीन दिवस मुक्कामी थांबलो आणि रोज वेगवेगळ्या पद्धतीत तिने मला सुख दिलं. तिथून पुढे माझी आणि तिची भेट झालीच नाही, कारण की लग्न झाल्यानंतर मी माझ्या घरी निघून आलो आणि ती लग्न झाल्यानंतर कधी कुठे गेली ते माझी मलाच पत्ता नव्हता. मी मित्राला पण तिच्याविषयी विचारू शकत नव्हतो, कारण की मित्राला विचारलं तर मित्र म्हणेल तुला काय करायचं आहे. मात्र तिची वाट अजूनपर्यंत मी पाहतो. मित्राच्या घरी तर जाणं येणं झालंच नाही, पण तिच्या ओढीने माझं सारखं मन तिकडं गावाकडे पळतं. नंतर भेट होईल की नाही हे माहीत नाही, पण तिने त्या दिवशी जो अनुभव दिला होता आणि जो मला तिने आधार दिला तो आजपर्यंत मी विसरू शकलो नाही. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.